नमस्कार, मी राजेंद्र उंजे, टॉक विथ राजेंद्रमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. कल्याण डोंबिवलीतल्या अनेक उमेदवारांच्या तुम्ही मुलाखती ऐकल्या असतील, पण या मुलाखती केवळ राजकीय अंगाने प्रेरित असलेल्या दिसल्या तुम्हाला. पण टॉक विथ राजेंद्रमध्ये केवळ राजकारण चालणार नाही, तर राजकारणाबरोबर या शहरातलं वास्तव नेमकं काय हेही मांडण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. मग समस्या रस्त्यांच्या असतील, समस्या आरोग्याच्या असतील, समस्या इतर कुठल्या घाणीच्या साम्राज्याच्या असतील, रस्त्यावर पडलेल्या कचऱ्याच्या असतील, इथपासून ते तुमच्या कर्तव्यापर्यंत सगळ्या गोष्टींच्या असतील. याबद्दल मी आज पोहोचलोय विद्यानिकेतन शाळेमध्ये विवेक पंडित सरांकडं. कारण विवेक पंडित सरांची ओळख ही मुळात एक कट्टर डोंबिवलीकर आणि तुम्हाला तुमचा आरसा दाखवून देण्याचं काम करणारे सर अशी म्हणून पण आहे. विद्यार्थ्याला जेवढी शिस्त ते लावतात तेवढी शिस्त समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला लावण्याचा त्यांचा प्रयत्न असतो आणि त्यामुळेच राजकारण्यांपासून ते विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांनाच तुमची छडी गरजेची वाटते. त्यामुळे स्वागत सर तुमचं टॉक विथ राजेंद्रमध्ये. कल्याण डोंबिवलीतल्या या निवडणुका आपण बघतोय आता. गेली काही दिवस म्हणजे दोन तारखेपर्यंत अर्ज माघारीच्या दिवसापर्यंत असं चित्र होतं. आज काय झालं, माझा उमेदवार बिनविरोध झाला, उद्या काय झालं, तुमचा उमेदवार बिनविरोध झाला. या बिनविरोध निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय की एकदम वीस उमेदवार बिनविरोध निघतात, हे लोकशाहीला धरून चाललेल्या गोष्टी दिसत आहेत तुम्हाला काय काय वेगळं वाटतं?
हा मला वाटतं लोकशाहीचा एक वेगळ्या प्रकारे अन्वयार्थ केल्याचा प्रकार दिसतोय की आपले उमेदवार उभे करायचे म्हणजे लोकांना असं वाटेल की आपण काहीतरी तत्वावर काहीतरी लढवतोय आणि मग ऐन वेळेला काहीतरी नवीन नवीन अर्थाने, आणि हे अर्थ हा शब्द इन्व्हर्टेड कॉमामधला आहे, काहीतरी अर्थपूर्ण चर्चा झाल्यानंतर हे सगळे आपली उमेदवारी मागे घेतात. आणि ह्याच्यामध्ये लोकशाहीचा अपमान अशासाठी होतोय की लोकांना काय तुम्ही पर्याय देतच नाही आहेत ना, की जो पक्ष ठरवेल की ह्यालाच तुम्ही मत द्या की हाच माणूस तुमच्या लायकीचा आहे किंवा हाच माणूस तुमचा उद्धार करेल, अशा प्रकारे एकंदर पक्षाचं सगळं चाललेलं आहे. ही लोकशाही नाही आहे ना. आणि पैशाचा खेळ झाल्यामुळे साधी माणसं जी आहेत की ज्यांना काहीतरी करावंसं वाटतं ते उभी राहू शकत नाहीत. माझ्या मते डॉक्टर बाबासाहेबांसारखा अतिशय महान व्यक्ती देखील एकदा पराभूत झाले होते.
हो होय
अण्णा हजारे मला मागे एकदा म्हणाले होते इथे आले होते की मी उभा राहिलो तर निवडून येणार नाही कारण माझ्याकडे पैसा नाही आहे. आणि आज हा सगळा पैशाचा खेळ चाललेला आहे. लोकशाही वगैरे सगळं आता बासनात गुंडाळण्याची वेळ हळूहळू सुरू झालेली दिसते.
सर, नेहमीच तुम्ही अशा काही वेगवेगळ्या मुद्द्यांवरती शाळेच्या बस जेव्हा विद्यार्थ्यांना घ्यायला शहरामध्ये जातात त्याच्या पाठीमागे तुम्ही बॅनर लावता, त्याच्यातून काहीतरी एक मोठा संदेश देण्याचं तुम्ही काम करता आणि त्याच्यातून दिसतं स्पष्टपणे की हे चूक होतीये, हे काहीतरी चुकीचं घडतंय. हे वास्तववादी चित्र लावण्यामागचं मुख्य कारण काय?
काय शाळा शाळेमध्ये मुलं येतात, त्यांच्यावर संस्कार व्हायला पाहिजे, शिस्त लावायला पाहिजे, हे सगळं ठीक असताना त्यांचे जे आईवडील आहेत ह्या आईवडिलांना देखील काहीतरी शिस्त किंवा समाजाची आपली जी बांधिलकी आहे त्याबद्दल काहीतरी करायला नको की डोंबिवली थोडं मोठं एक लॉजिंग बोर्डिंग सारखं शहर होत चाललेलं आहे.
हं. बरोबर आहे.
सकाळी जाणार ट्रेनने, संध्याकाळी येणार, आणि ह्याच्यामध्ये जो प्रकार असतो जो गोंधळ शहरात चालू असतो त्याला आपण काही जबाबदार नसतो असं लोक वास वागत असतात. आणि ह्या सगळ्या कुंभकर्णांना जागं करण्यासाठी काहीतरी एक टोचणी पाहिजे आणि याच्यासाठी म्हणून नुसतं मुलांना नव्हे तर समाजाला देखील थोडंसं जागरूक करण्यासाठी, सुशिक्षित म्हणण्यापेक्षा सुसंस्कृत करण्यासाठी हे सगळे बोर्ड आम्ही जे बॅनर लावतो त्याच्या मागचं कारण हेच असतं. काही जण ते टोचतात.
<laughs>
आता मध्ये लाडक्या बहिणीचा एक होता किंवा मध्ये तुम्ही फ्री जे सगळं वाटताय त्याच्याबद्दल आम्ही लिहिलं होतं, तर आम्हाला आले होते फोन तहसीलदार कार्यालयात की तुम्ही तो बोर्ड त्या बसवरचा काढा, चांगला आहे, पण आम्हाला वरनं आदेश आलेत.
हो हो
आम्ही परत म्हटलं कुठल्या सेक्शन खाली सांगताय ते सांगा, त्याला काही नाही, पण म्हटलं ठीक आहे ह्या बसवर नको ना, शेवटी शिक्षक म्हणून ह्या बसवर नको तर ठीक आहे, त्या बसवरचा काढला दुसऱ्या बसवर लावला. काय आहे, जे म्हणणं आहे की नाही ते पोचलं पाहिजे. फक्त त्याच्यात एक दुर्दैवाचा भाग असा असतो की बरेच जण वाचतात, फॉरवर्ड करतात, पण अंमलात आणत नाहीत.
बरोबर आहे.
हा डोंबिवलीकरांचा एक मोठा प्रॉब्लेम आहे. डोंबिवलीकर हा फक्त इथे राहतो पण तो शहर शहराचा भाग होत नाहीये, त्याच्यामुळे सगळ्या समस्या आहेत. म्हणजे इथे जे प्रशासन जे आहे, आता आपल्याला डोंबिवलीला काही करायचं असलं तर ठाण्या कल्याणला जायला लागतं.
होय.
इथे कोणी अधिकारी तुम्हाला काही विचारत नाही. रस्ते जर करायचा असला एखादी गल्ली खणून ठेवतात, कोण खणतंय काय खणतंय कोणाची माहिती नाही आणि कोणी नागरिक विचारत सुद्धा नाहीत.
आणि साधा बोर्ड पण लावलेला नसतो.
बोर्ड वगैरे लावणं मला वाटतं त्यांच्या मते चुकीचं आहे, कारण बोर्ड लावल्यानंतर सगळे तरतुदी पाळायला लागतील ना, तसं होत नाहीये.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट अशी की लोक व्हॉट्सअपवर, आम्ही त्याला आमच्या भाषेत चावडी म्हणतो, चावडीवर बरीच चर्चा करतात की हा इथे कशाला खणला, अमुक नाही तमुक नाही, पण रस्त्यावर कोणी उतरत नाही. कारण रस्त्यावर उतरलं तर त्यांचा कुठेतरी स्टेटसला थोडासा बाधा येऊ शकतो की तुम्ही रस्त्यावर कसं जाताय.
धक्का लागू शकतो.
हे डोंबिवलीकरांनी जरा सुधारायला पाहिजे.
तसं बिलकुल सर, तुम्ही योग्य मुद्दा उपस्थित केला आहे की डोंबिवलीकर त्या व्हॉट्सअपच्या चावडीवरती खूप गप्पा मारतो, रात्रभर गप्पा मारतील, पण सकाळी उठल्यानंतर तो मुद्दा कधी आणून समोर मांडणार नाहीत किंवा ज्याला आपण मतदान केलं त्याला जाऊन ते थेट विचारणार नाही. तर हे सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर डोंबिवलीमध्ये खरंच जे आता चित्र दाखवलं जातं आहे, विकास होतोय डोंबिवलीचा, डोंबिवली खूप विस्तारती आहे, डोंबिवलीमधलं नागरीकरण खूप वाढत आहे, पण खरंच डोंबिवलीचा विकास झालाय?
काय एक इंग्लिशमध्ये मला वाटतं म्हणेल, चॅरिटी बिगिन्स ॲट होम. विकास होतोय पण तो नगरसेवकांच्या विकासापासून सुरुवात होते आणि ती हळूहळू त्यांच्या घराण्यातनं, घरातनं, नातेवाईकातनं लोकांपर्यंत पोचायला जरा खूप वेळ जातोय. तोपर्यंत पाच वर्ष झालेली असतात, त्यामुळे विकास तसा काही होत नाहीये. अजूनही अरुंद रस्ते, कचरा कुंडी, पाणी किंवा वाटेल तशा उभ्या केलेल्या गाड्या असतील किंवा नको तेवढे रिक्षा स्टँड, फेरीवाल्यांचं इकडे तिकडे भटकणं, हे सगळं डोंबिवलीचं आहेच.
हम्म.
आणि डोंबिवलीकर त्याच्यासाठी काही करत नाही.
फक्त चर्चा करतो, ॲक्शन काही नाही. हा डोंबिवलीकरांचा मुख्य प्रॉब्लेम आहे. विकास वगैरे इथे काही म्हणजे विकासाची व्याख्या बदलायला लागेल. विकास म्हणजे काय? Lack of development is development असं म्हटलं तर सगळं बरोबर आहे.
<laughs> म्हणजे विकासच करायचा नाही, त्याला आपण विकास समजून मतदान करायला लागलो तर प्रश्न आपले सुटणारच नाही आहेत. जे आज आपले रेल्वेचे प्रश्न सुटत नाहीत, आता मेट्रो येऊ घातली आहे, इकडून शाळेच्या बाजूनेच मेट्रो आता पुढे जाते, तर ह्या ह्या सगळ्या गोष्टी आपण दाखवतोय की हा विकासाचा एक भाग आहे. पण प्रत्यक्षामध्ये रोज चेंगराचेंगरीत जाणारा डोंबिवलीकर त्याच्यावर कधीच काही बोलताना दिसत नाही,
कारण डोंबिवलीकरांना एक कळलेलं आहे की आपल्याला ह्या सगळ्या प्रशासक किंवा राजकीय ह्याच्यात काहीही किंमत नाही आहे आणि उगाच कशाला बोलून आपले चर्चा कशाला करा. आता आपण मेट्रोचं जे म्हणालात ना, हे मेट्रो डोंबिवलीकरांना किती फायद्याची आहे?
काहीच नाही.
काहीच नाही आहे.
हो.
म्हणजे कल्याण शीळ रोड चांगला कॉन्क्रीटचा केला, नंतर त्यांना आठवलं की अरे आपल्याला मेट्रो करायची आहे, पुढचं फंडिंग कसं होईल आपलं, त्यासाठी मेट्रोचा घाट घातला आणि मेट्रोचं गुऱ्हाळ चालू आहे.
हम्म.
शाळा किंवा ट्रॅफिक जो जाम होतो त्याच्यामध्ये नुसती जनतेचीच नव्हे तर ट्रॅफिक पोलिसांचे अतिशय हाल होतात. कारण आपल्याकडे बऱ्याचशा किमती गाड्या ह्या राजकीय मंडळींच्याच असतात आणि जेवढी गाडी किमती तेवढा इगो मोठा असतो,
<laughs>
त्यामुळे ह्या सगळ्यांना त्रास होतोय. आणि
पण सर याच्यात एक हा त्रास तर निश्चितपणे तो थांबणारा नाही आहे, तो अजूनही काही दिवस चालत राहील. लोकांचा जो जनआंदोलनाचा रेटा जो असायला हवा तो काही दिसत नाही, तो विरला गेलाय. याच्यामध्ये प्रशासनाची भूमिका जेव्हा आपण बघायला जातो तेव्हा प्रशासकीय अधिकारी पण बऱ्यापैकी उदासीन दिसतात किंवा आपल्याला काहीतरी, जसं तुम्ही आत्ता मगाशी रस्त्याचं उदाहरण दिलं, खणलेला असतो, बोर्ड लावलेला नसतो, कुठतरी सिमेंटचं कॉन्क्रीटचा रोड झालेला असतो, त्यांना नंतर लक्षात येतं की ते आपल्याला गॅस गॅसची लाईन टाकायची आहे, ड्रेनेज करायचं आहे, ती परत उकरून ठेवली जाते.
ड्रेनेज करत टिळक रोडला तेच चाललंय.
हां, आणि दोन दोन कॉन्क्रीटचे रस्ते जोडायचे असतात, मध्येच तो खड्डा ठेवला जातो आणि पेवर ब्लॉक टाकून परत तिथे उद्योग केला जातो. तर ही ही शहराचा याच्यामुळे अधिकाऱ्यांनी पण बट्ट्याबोळ करण्यामध्ये सहभागी असं वाटत नाही.
काय होतं की प्रशासनावर अंकुश ठेवणारे जे राज्यकर्ते असू शकतात लोकनियुक्त, हे स्वतःच जर भरकटलेले असले तर त्याचा फायदा नक्कीच प्रशासन अधिकारी घेणारच, कारण ते शेवटी पगारदार नोकर असतात आणि हे जे असतात हे वतनदार असतात.
बरोबर आहे.
त्यामुळे प्रशासनाचा इंटरेस्ट तेवढाच असतो. काही काही प्रामाणिकपणे काम करणारे असतात, पण समजा एखाद्या ठिकाणी मी काम करायचं म्हटलं एक अधिकारी म्हणून, तर एखादं काम करताना मग तिथला नगरसेवक किंवा आणखीन कोणी आड येणार की हे आत्ता नको करू किंवा हे माझ्या माणसाला काम दे. कारण प्रशासनात ह्याला देखील प्रश्न पडतो की आम्ही काम कसं करायचं. प्रशासना अधिकाऱ्यांना तुम्ही त्यांच्या चौकटीत वागण्याची मुभा द्या, कामं व्यवस्थित करतील. फक्त ती चौकट ज्याला म्हणतात ना की हल्ली खूप वाढवली जाते किंवा मोडकळीस आलेली आहे.
सर, याच्यामध्ये आता बिनविरोधचा एक मला परत मुद्दा विचारायचा आहे की ज्या बिनविरोध निवडणुका होत आहेत ते फक्त कल्याण डोंबिवली नाही आहे, पुण्यात झालं, मुंबईत एका ठिकाणी झालं, जळगावात झालं, धुळ्यात झालं. बिनविरोध निवडणूक होणं ही लोकशाहीच्या दृष्टीने योग्य वाटतंय की ह्याच्यातून नागरिकांचा मतदानाचा अधिकार हिरावला जातोय असं वाटतं तुम्हाला?
ह्याच्यात दोन गोष्टी मी म्हणेन. एक तर हल्ली ज्या प्रकारे उमेदवार उभे केले जात आहेत त्यामुळे लोक मतदानाला अतिशय ज्याला म्हणतात ना की निरुत्साही असतात, आणि त्यात परत भर म्हणून जर बिन ज्याला म्हणतात बिनविरोधी याला म्हणतात, लोकांना असं वाटेल की आपल्याला काय आता कोणी विचारतच नाहीये, कारण हे पक्ष आपापसात सगळं विचार विनिमय करतात, कोणी उभं राहायचं, कोणाला किती काय करायचं ते हे करतात.
बरोबर.
आणि नोटा जोपर्यंत पॉवरफुल होत नाही, म्हणजे नोटाची जर जास्त मतं असली तर त्या खालचे सगळे उमेदवार, म्हणजे तो बिनविरोध असला तरी तो बाद झाला पाहिजे, असा जोपर्यंत कायदा ठोस होत नाही तोपर्यंत जनतेच्या ह्या नोटालाही काही अधिकार नाही आणि लोकांना इंटरेस्टच राहणार नाही ना.
हम्म.
आता तुम्ही बघा, बिनविरोध म्हणजे मला वाटतं अजित पवार गटाने दोन गुंडांना काहीतरी पुण्यात की कोणीतरी उमेदवारी दिली आहे, ते दोघे जर बिनविरोध निवडून आले तर मुळीच आश्चर्य वाटायला नको, कारण सगळा प्रकारच तसा आहे.
हो हो
कारण राजकारणाचं राजकारणात गुंड यायला लागलेत की गुंडचं राजकारण व्हायला लागलं हे बघायला लागेल. चर्चिलने खूप पूर्वी एकदा म्हणून ठेवलं होतं जेव्हा स्वातंत्र्य झालं तेव्हा की भारत हा स्वतः गव्हर्न होणारा देश नाहीच आहे, ह्याच्यामध्ये एकमेकाला लुबाडायची खूपच प्रवृत्ती आहे.
त्याला
आणि मला वाटतं दुर्दैवाने पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर चर्चिल भाऊने जे काय सांगितलेलं होतं ना ते आता थोडं थोडं दिसायला लागलेलं आहे.
ते आता सत्य होत. सर, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की शाळा आहे म्हणून, शाळा म्हटलं की शिक्षकांवरती वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सरकार टाकतं. अमुक याचा सर्वे करायचा आहे, मतदानाची नोंद करायची आहे, कोविडच्या काळामध्ये पण आपण त्या गोष्टी बघितल्या. आत्ता मला नवीन गोष्ट अशी कळली आहे की रस्त्यावर जे भटके कुत्रे फिरतायत त्याच्यावर कोर्टात पण मध्ये जोरदार चर्चा झाली. आता भटकी कुत्री मोजायची आणि ती मोजून त्याचा अहवाल द्यायचं पण काम शिक्षकांना दिलं गेलं.
काय झालंय महाराष्ट्रात तरी शिक्षक म्हणजे कोणी नाही ते शिक्षक आहे, म्हणजे त्या बावन्न पत्त्यामध्ये असा जोकर असतो ना, त्याला कुठेही टाका तो ते काम करायला पाहिजे असं असतं. भटक्या कुत्र्यांचं आहे, नागपूरला आलं होतं की भटके कुत्र्यांचे सर्वेक्षण करा, आणि आता मला वाटतं आपल्या सरकारने सांगितलं की शाळेच्या आवारात किंवा परिसरात भटकी कुत्री असतील त्यांना हटवण्याची जबाबदारी शिक्षकांची आहे. म्हणजे ती शिक्षकांची जबाबदारी भटकी कुत्री पळवून लावायची आहेत, त्याच्यानंतर सर्वेक्षण घ्यायचं आहे, जनगणना करायचं आहे, किती शाळाबाहेर मुलं आहेत, ही सगळी कामं करत आणि त्या सगळ्याचे फोटो टाकत जर जमलं तर वर्गात जाऊन शिकवायचं आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं शिकणं आणि शिकवणं दोन्ही अतिशय उत्तम व्हावं ह्याच्यासाठी त्यांनी आपल्या सुट्ट्या देखील कॉम्प्रोमाइज करायला पाहिजेत आणि सगळं राष्ट्रीय कर्तव्य म्हणून मायबाप सरकारची आज्ञा ही पाळायची असा एकंदर दिसतोय फतवा.
जे सरकारचं धोरण कुठं स्थिर दिसत नाही आणि राबवायचं काय याची प्रक्रिया त्यांना कुठेतरी स्पष्ट दि- कळत नाही आहे. त्यामुळे दिशाहीन गोष्टी वावरताना दिसतात या सगळ्या यंत्रणेमध्ये आणि दिशाहीनतेने जाणारं हे सगळं सरकारचं धोरण जर अशा पद्धतीने भटकी कुत्री शिक्षकांना मोजायला लावत असेल, त्याच्यापेक्षा विद्यार्थ्यांना घडवून त्यांना पुढच्या आयुष्यामध्ये उभं कसं करायचं याचं कुठेतरी द्योतक ठरवण्याचं काम हे शिक्षकांना जर दिलं, जसं पंडित सर करतायत, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम ते करतायत आणि नेहमीच समाजातल्या वाईट प्रवृत्तीला आरसा दाखवण्याचं काम करतायत. ही गोष्ट प्रत्येक नागरिकांनी, आपण आपल्याला सजग म्हणून घेत असू, मला मतदानाचा अधिकार आहे आणि लोकशाहीमध्ये माझं पवित्र कर्तव्य आहे असं आपण जर गप्पा मारत असू तर ह्या गप्पा वल्गना होऊ नयेत, त्या प्रत्यक्षात कृतीमध्ये आल्या तर तुमचा आणि आमचा विकास फक्त कोर्टपुरता राहणार नाही, तो रस्त्यावर जाताना दिसेल. एवढंच मला म्हणायचं आहे. Sir, thank you very much. तुम्ही खूप छान सांगितलं.
जय हिंद.
जय हिंद. आणि परत वेगळ्या मुद्द्यावर भेटत राहू टॉक विथ राजेंद्र.
हो, येस.
नमस्कार.